सिंगरगाव मार्गावर सोळा चाकी ट्रक झाडाला धडकून अपघात, तर चालक पडला बराच काळ ट्रकमध्ये अडकून. जगलबेट येथून दांडेली येथे जाण्यासाठी जवळचा मार्ग म्हणून ओळखला जाणाऱ्या सिंगरगाव रस्त्यावर मंगळवारी सकाळी एक सोळा चाकी ट्रक गोवा येथून दांडेलीच्या दिशेने जात असता समोरून आलेल्या गाडीला चुकवण्याच्या नादात रस्ता शेजारी असणाऱ्या झाडाला जोराची धडक दिल्याने सोळा चाकी ट्रक अपघात होऊन ट्रकमधील चालक शाहिद नाईकवाडी वय वर्ष चोवीस राहणार दांडेली हा ट्रकच्या कॅबिनमध्ये बराच काळ अडकून पडला. तर अथक परिश्रमानंतर त्याला पोलीस तसेच नागरिकांनी बाहेर काढून एकशे आठ रुग्णवाहिकेतून रामनगर येथील सरकारी इस्पितळात आणून अधिक उपचार करण्यात आले. तर ट्रक चालक किरकोळ जखमी झाला असला तरी ट्रकच्या समोरील भागाचे मात्र चेंदामुंदा झाला आहे. जगलबेट येथून दांडेलीत जाण्यासाठी सिंगरगाव हा मार्ग जवळचा असला तरी या मार्गावरून फक्त चार चाकी वाहनांना प्रवेश आहे. तर याहून अधिक जाणाऱ्या वाहनांना दंडात्मक कारवाई करण्याचा अनेक वेळा इशारा देऊनही सिंगरगाव मार्गे सतत दहा चाकी सोळा चाकी ट्रक दांडेलीला ये जा करत असतात. तर सिंगरगाव मार्ग अत्यंत अरुंद असल्याने एखादे मोठे वाहन या मार्गावरून आल्यास छोट्या वाहनांना मोठा मनस्ताप सहन करावा लागतो. त्यामुळे याहून पुढे तरी पोलीस विभागाने अवजड वाहनांना बंदी असलेल्या या मार्गावर एखादे अवजड वाहन जाताना आढळून आल्यास दंडात्मक कारवाई करण्याची मागणी छोटे वाहनधारक तसेच नागरिकांकडून करण्यात येत आहे.